जलांग, देन क्रिक जो आता यापुढे सर्व परदेशी पात्रे मराठीतच बोलतील प्रॉब्लेम हव माझ्या डिक्शनरी नाही आणि शुद्ध मराठीतच बोलतील चर्चिल मराठी मराठी आता विन्स्टन चर्चिल नाव आहे ना माझं ते कसं ट्रान्सलेट करणार जपानी लोकांनी अतिशय महत्वाचा शोध लावलेला आहे मी स्वतः विमान चालवत जपानला जाणार आहे तुम्ही आहे मला दडे बसतात मला विमान लागत हिटलरचं पिस्तोल तू मेला असेल तर पहिलं होतं त्याच लवकर गेला नाही नाही आपण एक कार तरी पाठवली पाहिजे जर्मनीला हिटलर सिरियस स्टार्ट इमिडिएटली तिकडे हिटलर चर्चिल जगाची तुम्ही नाटकाची भादरा हा नाजूक वस्तू असते वाचतो सत्य हिटलर आहे हीच खरा हिटलर आहे तुम्ही हिटलर ना जर्मन बोला <laughs> श्री महान मंगले शिवासपदेशे स्वाहा

पहिल्यांदा भारताला स्वातंत्र्य द्या